आमच्या साळगाव गावामध्ये काल विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आला होता आणि त्या रथाच्या माध्यमातून गावातील लोकांना शासनाच्या योजना पोचवणार हा उद्देश आम्ही घेऊन आलो आहे असं सांगण्यात आलं. परंतु जे अधिकारी आले होते शासनाचे कर्मचारी म्हणून, त्यांना मी काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांची त्यांच्याकडे पूर्णतः आमच्या समाधानकारक अशी उत्तरे नव्हती. त्यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी जो बॅनर लावला होता त्या गाडीवरती, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की मोदी सरकारची हमी. मग म्हटलं मोदी सरकार म्हणजे नेमकं काय? हे शासन एका कुठल्या व्यक्तीचं आहे का? हे शासन केंद्र सरकारच्या योजना आहेत तर केंद्र सरकार म्हणायला पाहिजे किंवा भारत सरकार म्हटलं पाहिजे. आणि जर देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी जर कुठली आश्वासनं देत असतील तर त्याची पूर्तता व्हायला पाहिजे. जशी की त्यांनी 2023पर्यंत सर्वांना पक्की घरं देणार म्हणून सांगितलं होतं. अद्यापर्यंत ती घरं झाली नाहीत. इतर गावामध्ये किती झाली मला माहिती नाही, परंतु माझ्या गावामध्ये जसं ग्रामसेवक मॅडमांनी सांगितलं त्याप्रमाणे एकच घर मिळालेलं आहे, एका कुटुंबाला त्याचा लाभ मिळालेला आहे आणि किमान 99 कुटुंब प्रतीक्षा यादीत आहेत. त्यापैकी आता जवळपास आता जी नवीन योजना आली आहे मोदी आवास योजना, त्याच्यामधून जे OBC प्रवर्गातील लोक आहेत म्हणजे इतर मागास प्रवर्ग, त्या लोकांना घरं मंजुरी होणार आहेत. आणि त्यामध्ये विचारलं असता फक्त प्राधान्याने पहिलं 4 कुटुंबांना दिलं जाणार म्हणून सांगितलं, म्हणजे उर्वरित कुटुंबांना त्याचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न विचारला असता त्या अधिकाऱ्यांकडे उत्तर नव्हतं. मग मी विचारलं त्यांना की मग तुम्ही कुठली हमी देता आणि कशासाठी मग तुम्ही आलाय, तुमच्याकडे ह्या पद्धतीची उत्तरं नसतील तर तुम्ही कशाची हमी देणार आहात? आणि ह्या जो रथ तुम्ही आणलाय तो एका कुठल्या राजकीय पक्षाचा आणलाय की शासनाचा आणलाय? मग जर शासनाचा असेल तर त्याच्यावरती भारत सरकार किंवा केंद्र सरकारच्या योजना असं म्हटलं पाहिजे. ते नसून फुकटच्या जाहिरातबाजी हे चालू आहेत आणि शासनाच्या पैशांचा गैरवापर होत आहे. आणि हा शासनाचा पैसा म्हणजे आमच्या लोकांच्या खिशातूनच गेलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचा टॅक्स जो भरला जातो त्याच्यातूनच हा पैसा खर्च केला जातो आणि हे खर्च वायफळ खर्च असून त्याचा लोकांसाठी काही उपयोग नाही आहे. आज गोरगरीब जनता भरडली जात असून कित्येक लोक बेघर झालेले आहेत. कित्येक लोकांनी आपली घरं पडायला आली म्हणून लोकांकडनं उसनेवारी घेऊन किंवा कर्ज काढून आपली घरं उभी केलेली आहेत. मग आता हे लोक सांगणार त्यांची घरं पूर्ण झाली. लोक स्वतःच्या खिशातून पैसे काढून किंवा कर्ज काढून घरं उभारणार आहेत, घरं बांधणार आहेत त्यांना, कारण त्यांना आपल्या डोक्यावरती छत्र हवं आहे. मग काही दिवसांनी त्यांची घरं पूर्ण झाली म्हणून हे दाखवणार. ॲक्च्युली घरं ही ते लोकांच्या खिशातून खर्च करूनच, स्वतःच्या खिशातून खर्च करून उभी राहणार आणि हे शासनाचे म्हणून दाखवणार आहेत असं मला वाटतं.